या बसा जरा, बसा दोन मिनिट.
पाहू शकता.
विचार करून
ही कुठल्या लाईनचं आहे काय वंशावळ?
आणि त्याच विचार त्यास.
पाहू शकता चित्रा कसा सुंदर वळ आहेत.
शिवरात्रला निमंच आहे हाय.
मालक, ह्याची वंशावळ काय आहे सांगू शकता?
वंशावळ ह्यो मी आणला होता शिरोजा महाराज बैल, कोंडीबा महाराज बसणं
कुठनं? कोंडीबा महाराज. कुठले?
शिरूरचे,
शिरूर. कोणतं शिरूर?
ही वरची शिरूर कर्नाटक.
कर्नाटक शिरूर, म्हणजे अथणी तालुक्यातलं.
हां हा हा आतनी तालुक्यात.
हां, आणि
हां, त्याच्यापासून मी बैल आणला होता आणि तो बैल परत आमच्या इथं गाईला धावला, धावल्यानंतर त्या बैलाची वंशावळ.
म्हणजे आपल्या इकडं तुमचे पैसे दास झालेले आहे.
हां, तिथं आती आता दात लावला आहे.
किती दाते आहे आता? गाय भरवाय सुरू केलाय?
होय, सुरू केला.
किती गाय भरवल्या?
त्याने जवळजवळ एक पन्नास एक गाय भरले.
पन्नाशे. हा कुठल्या वंशावळीत नाही?
ती त्याच बैला आहे वंशाळीत.
तेच बैलाची वंशावळ.
हां,
हा किती दाते आहे?
ती बी दूध दोन दातीचा आहे.
किती गाय भरवल्या ह्याच्यापासून?
त्याने बी एक प पन्नास पन्नासभर भरले, पन्नासभर भरले.
हं? पन्नासभर. तो पलीकडचा
ती त्याच बैला आहे वंशाळीत, एकाच खाणीतले आहे.
एकाच खाणीतून. तो किती दाते आहे?
ते बी दोन दातीचा आहे.
अहो तुमची ना आमची ओळख झाली की हो.
मग झाले.
काय करगणी यात्रेत, कोळ यात्रेत राव तुमच्या मुलाखती घेतलेत ना, मग गप उभा राहिलाय, बोल ना सुद्धा तुम्ही राव, बोलायला भाग.
अहो ह्यांचीच आता सांगा. ए बाबा, त्यांचीच मुलाखत घ्या, त्यांचीच घ्या.
नाही नाही तसं नाही, वडीलधारी माणसं आहे ती, यांचा मान ठेवला पाहिजे.
वयस्कर माणसाला बोलता येत नाही जरा.
नाही नाही, वडीलधारी माणसाचा मान राखला पाहिजे. मालक तेच आहेत खरे ना.
आपण बो अहो बोलाव काय, ही जरा वाईट दडलाड पडते ती.
मालक गाय भराय किती घेताय?
गाय भराय दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये घेता. नाव पत्ता सांगा.
नाव आबासाहेब विठोबा कोळेकर, गाव कोळे, जिल्हा सोलापूर.
हां, कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे
होय,
शहाण्णव एकोणनव्वद
अठ्ठावीस डबल झिरो अडुसष्ट.
अठ्ठावीस डबल झिरो अडुसष्ट.
बैल राहणार वा को कोळा को पाचेगाव रोड, वाघढोह वस्ती
पाचेगाव रोड, वाघढोह वस्ती येते.
वस्ती.
कपिला खिल्लार, काजळी खिल्लार, म्हैसूर खिल्लार, कोणती बी गाय आली तरी चालते का?
होय,
आधी फोन केला पाहिजे का?
आजवर फोन करायचा.
नाही नाही, आधी फोन केलाच पाहिजे का डायरेक्ट आलं तरी चालते
हा, केला केला डायरेक्ट आलं तरी चालतंय, फोन केला तरी चालतंय.
असं का?
होय,
आणि महिना सव्वा महिन्यात गाय उलटली तर
फेर सीधा
परत पैसे घेता?
नाही घ्या.
नाही. पाहू शकता घट्ट शरीर, पायाचे तळवे घट्ट आहेत, गळवण कमी आहे, चेहऱ्याला सुंदर आहेत, नाजूक आहेत, शिंग गोल बारीक आहेत.
प्युअर खिल्लार.
हा आपला आटपाडी, खरसुंडी, म्हसवड, कवठे महांकाळ, सांगोला ह्या भागात भेटणारा खिल्लार. पाहू शकता हे नैसर्गिक ब्रीडिंगसाठी आहेत. ज्यांना कोणाला ह्यांच्या ब्रीडिंग करायची असेल किंवा पैदास करायची असेल ते ह्याच्यापासून ब्रीडिंग करू शकतात. पाहू शकता हा नवाट आहे, पायाला मजबूत आहे, छातीला रुंद आहे, चौकाला रुंद आहे, मागच्या पायाच्या मध्ये अंतर आहे. पाहू शकता वशीण कसे आहे, गळवण एकदम कमी आहे, चौकोनी आहे, मजबूत आहे, डोळे मोठे आहेत. पाहू शकता चेहऱ्याला किती सुंदर नाजूक आहे. नैसर्गिक रेतनासाठी आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकांनी नंबर दिलेला आहे. जाऊ द्या.